नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावायचा आहे आणि त्याचे कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नवरात्रीमध्ये 9 दिवस अखंड दिवा लावणे शुभ मानले जाते, पण अखंड दिवा लावताना कोणत्या नियमाचे पालन आपल्याला करायचे आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात शास्त्रीय नवरात्रीला खूप महत्त्व आहे. यंदा शारदीय नवरात्री ही 3 ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. नवरात्रीमध्ये 9 दिवस देवीच्या 9 रूपाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार देवीची मनोभावे पूजा केल्यास सर्व संकट आणि समस्या दूर होतात. नवरात्रीत तुम्ही सुद्धा अखंड दिवा लावत असाल तर पुढील नियमाचे पालन करणे गरजेचं आहे. नवरात्रीमध्ये 9 दिवस अखंड दिवा लावल्यास आपल्या कुळाचं रक्षण करणारी कुलदेवी प्रसन्न होते. तसेच 9 दिवस दिवा न विझता अखंड सुरू ठेवणे याला अखंड ज्योत म्हणतात. त्याचबरोबर ही ज्योत विझवणे अशुभ मानले जाते. अखंड दिवा म्हणजे ती एकदा जळली की पुन्हा आपल्याला लावता येत नाही. नवरात्रीमध्ये अखंड ज्योत पेटवल्याने आपल्यावर आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद राहतो. आपली जी कुलदेवी आहे ती आपल्यावरती प्रसन्न राहते. तसेच आपल्या कुलदेवीचा आपल्या कुटुंबावर आशीर्वाद कायम राहतो. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. अखंड दिवा प्रज्वलित केल्यामुळे मनोकामना पूर्ण होतात. कुठल्या आपल्या इच्छा अपेक्षा असतील त्यासुद्धा आपल्या पूर्ण होतात. तर आपण आजचे नियम काय आहेत ते बघूयात. काही कारणाने अखंड दिवा विजत असेल किंवा अखंड दिवा पुन्हा पुन्हा विजत असेल तर अशा स्थितीमध्ये अखंड दिवा करणे शुभ मानले जात नाही. दिवा पुन्हा पुन्हा विझणे अशुभ मानला जातो. परंतु सर्व सावधगिरी बाळगूनही जर अखंड दिवा विजत असेल तर माता देवीची किंवा आपली जी कुलदेवी आहे तिची क्षमा मागावी आणि आपला दिवा विझू नये, आपल्यावर तिची अखंड कृपा राहावी यासाठी आपल्याला आपल्या कुलदेवीची प्रार्थना आणि क्षमा मागायची आहे. शास्त्रानुसार जर काही कारणाने दिवा विझला तर त्यात पुन्हा वात टाकू नका. अखंड दिवा लावताना शक्यतो मोठी वात ठेवावी. नवरात्रात अखंड दिवा संपूर्ण 9 दिवस राहिला पाहिजे. शास्त्रानुसार शुभ मानले जाते. 9 दिवस आणि 9 रात्रा संपल्यानंतरही दिवा सतत जळत असेल तर तो फुंकून किंवा इतर कोणत्याही प्रकारे विझवू नका. त्यापेक्षा दिवा आपोआप विझू द्यावा. ज्या ठिकाणी अखंड दिवा तुम्ही लावणार आहात तिथे नकारात्मकता राहत नाही असे आपल्या शास्त्रामध्ये माहिती आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात सुद्धा सुख समृद्धी कायम राहते. अखंड दिवा लावल्याने जीवनात प्रकाश आणि आनंद मिळतो. गाईच्या तुपात अखंड ज्योती पेटवल्याने घरातील वातावरण जंतुमुक्त होतात आणि नकारात्मकता दूर राहते.
तसेच घरातील वातावरण शुद्ध राहते. तसेच मोहरीच्या तेलाचा जर आपण अखंड दिवा लावल्यास घरात सुख समृद्धी येते, तसेच पितरांना सुद्धा शांती मिळते.